Audio Jungle.
साढ़े छः फीट हो गई।
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेची नवीन वेबसाईट सरकारने लॉन्च केली आहे.
अढ़ाई अढ़ाई पाँच फुट का होला और अढ़ाई साढ़े छः होला, म्हणजे म्हणजे अढ़ाई फीट।
तर याच्याबद्दल आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील.
हम का विचार करते मालूम है कि वो छः फीट के ओकरा के डायरेक्ट लगे के ऐसे छः फीट ऐसे छः फीट काहे उसमें काहे मतलब
तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील लोकप्रिय योजना, ज्या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
अब अब ऐसे पले
या योजनेला राज्यभरातील महिलांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळताना दिसत आहे. महाराष्ट्र सरकारने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी या योजनेची घोषणा केली आणि जुलै महिन्यापासून या योजनेची अर्ज प्रक्रिया सुरू झाली व पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सरकारकडे दोन पॉईंट पाच कोटीपेक्षा अधिक महिलांनी ऑनलाईन व ऑफलाईन अर्ज केले.
पलाई के पलाई तो चार बाय आठ के मतलब चार बाय छः के चार बाय सात
त्यामधील दोन कोटी चौतीस लाख महिलांना या योजनेचा लाभ देण्यात आला.
हाँ ना, वो अंदर अंदर बेरिंग मार के तू ना ओकरा के।
परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांचे अर्ज मंजूर असताना सुद्धा त्यांना या योजनेचा एकही हप्ता मिळाला नाही.
हाँ, अंदर अंदर चला ओकरा के ऊपर एगो ओपने रहे लौके खाली।
अशा महिलांसाठी आता आनंदाची बातमी समोर येत आहे.
हाँ, लेकिन जरा खुला देबा तबे न पलैया खुला देबा तबे न वो गाड़ी बैठी।
महाराष्ट्र सरकारने या योजनेसंदर्भात पुन्हा एक अधिकृत वेबसाईट लॉन्च केलेली आहे.
हाँ, ओकरा बेरिंग मार के आ नीचे के ओकर डायरेक्ट ओकरा पास आराम से करके मालूम है।
त्या वेबसाईटचे माध्यमातून तुम्ही तुमच्या अर्जासंदर्भातची
ढाई तीन फीट छः फीट साढ़े छः फीट।
संपूर्ण माहिती प्राप्त करू शकता. चला तर पाहूया या वेबसाईट संदर्भात संपूर्ण माहिती. लाडकी बहीण योजनेच्या नवीन वेबसाईटचे वैशिष्ट्य समोर काय आहे ते मित्रांनो आपण बघूया.
चार फीट बना देबा ना।
महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नवीन वेबसाईट लॉन्च केली आहे. या वेबसाईटच्या माध्यमातून महिला आपल्या अर्जासंदर्भात माहिती प्राप्त करू शकतात.
चार बाय छः।
या वेबसाईटमुळे महिलांना चांगला फायदा होऊ होणार आहे.
ना, वो ओपन हो
महिला आपल्या अर्जाची स्थिती व इन्स्टॉलमेंट स्थिती सोप्या पद्धतीने पाहू शकतात.
ना, हम हम है वो हम बोले ना
तर बघा मित्रांनो, सरकारने
ना, तू एगो बनैले बारा वो।
लाडक्या बहीण योजनेच्या हप्त्याची स्थिती अशा प्रकारे आपण समोर बघूया, म्हणजे ती कोणत्या प्रकारे त तपा तपासावी आणि ते कोणत्या प्रकारे वेबसाईटवर आपण जाऊन शोधावी हे स सविस्तर माहिती पुढे बघूया.
हाँ, वो अभी खाली खुला भइल, ओकरा फिटिंग नहीं के भइल अभी।
लाडकी बहीण योजनेसाठी लाखो महिला पात्र आहेत, परंतु त्यांना या योजनेचा एकही हप्ता मिळाला नाही.
तू पूरा कितना के लेला पूरा? ना, एगो में कितना
अशा महिला या वेबसाईटच्या मदतीने हप्त्याची स्थिती तपासू शकतात. त्यांची माहिती खाल खालीलप्रमाणे आहे.
बहन गलत हमरा के पंद्रह हजार में
म्हणजे बघा मित्रांनो, मी तुम्हाला सविस्तर एक एक स्टेप सांगतो. सर्वात पहिले सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन
सागवाने का पंद्रह हजार
H T T P S
हाँ, तो अब लाके तोरा मोबाइल देखा
test M M M L B Y dot Maha it government dot in तुम्हाला जावे या वेबसाईटवर जावे लागेल.
सब लिखल हमारा सही गीत सब।
आता तुमच्यासमोर लाडकी बहीण योजनेचा होम पेज ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला लॉग इनचे ऑप्शन दिसेल. नंतर तुम्हाला तुमच्या अर्जाची व हप्त्याची स्थिती पाहायची असल्यास बेनिफिशरी स्टेटस यावर क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर बेनिफिशरी स्टेटस
क्या बोल?
तर बेनिफिशरी स्टेटस चेक ओपन होणार. नंतर आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करताना मोबाईल नंबर दिलेला असेल तो मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला get mobile O T P यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येणार, तो ओ टी पी टाकून व्हेरीफाय करून घ्यावे. त्याच्यानंतर आता तुमच्यासमोर तुमचा अर्जाचं व हप्त्याची स्थिती दिसेल. मग उर्वरित महिलांना या दिवशी मिळालेले पैसे व तुमचं अर्जाची स्थिती तुम्हाला दिसणार. आणि मित्रांनो बघा, महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजनेची नवीन वेबसाईटचे लॉन्च केलेले आहे. ती सध्या व्यवस्थितपणे काम करत नाही आहे. काही दिव दिवसामध्ये ही वेबसाईट व्यवस्थितपणे काम व्यवस्थितपणे काम करेल आणि तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती व हप्त्याची स्थिती पाहू शकता. म्हणजे ही वेबसाईट आता नुकताच लॉन्च केलेली आहे, तर यावर सरकारचे पूर्णपणे काम झालेले नाही, म्हणून या वेबसाईटला काही अडचणी येतील तुम्हाला चेक कर करायच्या टा वेळेला. तर मित्रांनो, काही वेळासाठी या वेबसाईटला तुम्ही ओपन करत राहायचे, जेणेकरून तुमचं अर्ज तुम्हाला दिसून पडेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.
चाही कि ना चाही?